दादा आता काकांच्या खांद्यावर नव्हे तर स्वतःच्या पायावर उभे. तिशीमध्ये लोकसभेचे खासदार, पहिल्यांदा आमदार होताच लगेच राज्यमंत्री, त्यानंतरही सतत सत्तेत मंत्रिपदे, उपमुख्यमंत्री होण्याचा म्हणजेच प्रशासन चालविण्याचा प्रदीर्घ अनुभव असणारे अजितदादा यांनी अनेक महत्त्वाची पदे भोगली, त्यावर आपला ठसा उमटविला. हे जरी खरे असले तरी यात आपल्या काकांची छाया आणि काकांनी दिलेल्या शक्तीवरच महाराष्ट्रात एक मोठे नेते म्हणून अजितदादांना मान मिळाला हे नाकारता येणारे नाही. आणि अजितदादांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आणि या कारकिर्दीवर जे अधिराज्य गाजविता आले त्यात अजितदादांना काकांचा पुतण्या म्हणूनच बघितले गेले हे मान्य करावे लागणारे आहे. कुर्डू गावात होत असलेल्या अवैध मुरुम उत्खननावेळी अजितदादांनी फोन करत IPS अधिकाऱ्यांशी केलेले संभाषणानंतर दादांवर ज्या प्रकारे सर्व क्षेत्रातून टीका होत आहेत आणि त्याहीपेक्षा त्यानंतर दादांचे शिलेदार सैनिक म्हणविणारे अमोल मिटकरी असोत किंवा उमेश पाटील यांची वक्तव्ये पाहता यांना या विषयाचे गांभीर्य नसावे असे वाटणारे आहे. आणि त्याहीपेक्षा वाईट परिस्थिती म्हणजे अमोल मिटकरी यांना त्यांनी केलेले ट्विट बिनशर्त मागे घ्यावे लागणे, याबाबत दिलगिरी व्यक्त करावी लागणे हा अजितदादांच्या पक्षाचा किंवा त्यांच्या पक्षाचे सरदार म्हणून समाज माध्यमात दिसणारे यांच्या पदाचा अवमान नाही का? अजितदादांच्या तोंडातून ओघाओघाने निघालेले शब्दांचे अर्थ पुढील काळात खूप मोठे वादाचे डोंगर उभे राहिल्याचा इतिहास आहे. परंतु त्यावेळी दादा हे काकांच्या खांद्यावर दिसत होते आणि आज दादा हे स्वतंत्र पक्षाचे नेतृत्व करत आहेत. ते पक्षाचे प्रमुख आहेत, त्याचबरोबर ते महायुतीचा घटक पक्षही आहेत. याचा भान राहणे आवश्यक आणि दादांच्या कारकिर्दीही महत्त्वाचे आहे याचाही विचार होणे आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर येऊन ठेपल्या आहेत. त्याचबरोबर भाजपासाठी विरोधक आणि त्याचबरोबर महायुतीतील घटक पक्षही डोईजड होणे परवडणारे नाही. त्याचबरोबर भाजपासोबत असताना महाक्लेश करत मागच्या दरवाजाने पुन्हा आहे ते स्थान मिळविणे हे अवघडच नव्हे तर अशक्य आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात दादांना आपले स्थान टिकविण्यासाठी पक्षाची वाढ करण्याकामी सत्तेत राहणे आवश्यक असले तरी या कामी अधिक संयम बाळगणे जरुरीचे वाटते. कारण ते आता काकांच्या पक्षाचे नेते नव्हे तर स्वतःच्या स्वतंत्र राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत.